एक किलोच्या अचूक प्रमाणात योग्य पद्धतीने मस्त फुलणारे तसेच अजिबात लालसर न होणारे असे पांढरे शुभ्र उडदाच्या डाळीचे papad कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हा papad बघा किती मस्त फुलला आहे आणि अगदी पांढरा शुभ्र राहिला आहे. तुम्हाला मी papad तोडून दाखवते. याच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल की जिभेवर ठेवताच विरघळणारे कुरकुरीत papad तयार झाले आहेत. इथे मी उडदाची डाळ अगदी स्वच्छ अशी पुसून ही डाळ चक्कीवरून अगदी बारीक दळून आणलेली आहे. यातनं दोन ते तीन चमचे पीठ आपण लाटण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आणि यामध्ये हे रामबन papad मसाला हे पूर्ण पॅकेट घालून घेणार आहोत. हे सर्व व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे या पिठामध्ये. आता पीठ कसं मळायचं ते दाखवते. आता हे जे पापडाचं पीठ आहे त्याच्यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याला मळून घ्यायचं आहे. अगदी खूप घट्ट मळायचं नाही किंवा खूप पातळ करायचं नाही. तर हे बघा, याला मी मळून घेतलेलं आहे. खूप असं सैल ठेवलं नाही, थोडंसं घट्टच ठेवलंय. तर याला एकसारखं करण्यासाठी थोडंसं तेल लावावं लागतं. तर अगदी थोडंसं चिकटपणा कमी करण्यासाठी म्हणजे हाताला चिकटू नये म्हणून त्यामुळे थोडंसं तेल लावलंय, अगदी अर्धा पाव चमचा, आणि याला परत एकसारखं करून घेणार आहोत. तर हे बघा, आता बऱ्यापैकी असं थोडंसं एकसारखं झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला कमीत कमी एक तास आणि जास्तीत जास्त तीन ते चार तास तुम्ही भिजवून ठेवायचं आहे. तर इथे मी हे पीठ दुसऱ्या दिवशी सकाळी लाटायला घेणार आहे. आता हे दुसऱ्या दिवशी आपण उघडून बघतोय. पीठ आपण जसं मळलं होतं त्यापेक्षा थोडंसं सैलसर झालेलं आहे. आता या पिठाचे आपण एकसारखे दोन भाग करून घेणार आहोत. तर या दोन गोळ्यांपैकी एक गोळा मी घेतलेला आहे आणि उरलेला गोळा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. तर इथे या गोळ्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि हाताने हे अशा प्रकारे पीठ आपल्याला खेचून खेचून घ्यायचं आहे. तर आता याच्या आपल्याला छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी लांबट याला आकार मी दिलेला आहे आणि आता सुरीच्या मदतीने याच्या एकसारख्या गोळ्या करून घेऊयात. सुरीला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे पीठ आपण जेवढं खेचून घेऊ तेवढं पीठ हे आपलं हलकं आणि मऊ होतं आणि पापडही आपले अगदी सुंदर होतात. तर इथे सगळे गोळे बनवून मी तयार केलेले आहेत आणि सगळे गोळे केलेले आपण एका प्लेटमध्ये ठेवूयात आणि यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि बाकीचे गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहे. तर या गोळ्याला उडदाच्या डाळीचं पीठ लावूनच लाटून घेणार आहोत. याला आपल्याला गव्हाचा पीठ किंवा मैदा अजिबात लावायचं नाहीये, कारण हे जर लावलं तर papad आपले जास्त दिवस टिकणार नाही आणि लवकर खराब होते. त्यामुळे आपल्याला उडदाच्या डाळीचे पीठच आपल्याला इथे वापरायचं आहे आणि अशा प्रकारे papad हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असे पातळ आणि मी इथे मीडियम साईजचे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे papad आपल्याला सगळे लाटून घ्यायचे आहेत आणि जेवढं पातळ लाटता येईल तेवढं हे आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे इथे आपले सगळे papad लाटून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखे आणि मस्त असे हे papad तयार झालेले आहे. हे papad आपण फॅन खाली कॉटनच्या कपड्यावर वाळवून घेणार आहोत आणि थोड्या थोड्या अंतरावर हे आपल्याला उलटवून घ्यायचे आहे.
म्हणजे त्याचा आकार बदलणार नाही, नाहीतर ते वाकडे होण्याची शक्यता असते. आणि वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी एकसारखे आणि मस्त असे हे papad तयार झालेले आहे. मी तुम्हाला तळून दाखवते. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त papad फुलतात. papad फॅन खाली वाळवल्यानंतर डब्यामध्ये ठेवण्याआधी एक थोडा वेळ उन्हामध्ये आपल्याला ठेवायचं आहे, कारण हे papad आपल्याला वर्षभर साठवून ठेवायचे असतात. त्यामुळे थोडंसं ऊन दिलं की हे papad वर्षभर अगदी मस्त टिकतात, अजिबात खराब होत नाही. तर अशा प्रकारे एक किलो उडदाच्या डाळीचे योग्य प्रमाण व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर तुम्ही पण ही पापडाची रेसिपी नक्की करून बघा आणि कसे झाले मला कमेंट करून नक्की सांगा. तर तळल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता छान असे papad आपले फुललेले आहेत आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तर लवकरच भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत.